नमस्कार श्रोते हो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सगळ्यात पहिल्यांदा आपण ध्यान श्लोक ऐकूया.
ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं त्वं नमामि.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. समूहावरील समस्त ज्येष्ठ मंडळी, समवयस्क मंडळी आणि माझ्यापेक्षा लहान मंडळी, सगळ्यांना माझा अनुक्रमे साष्टांग आणि सप्रेम नमस्कार. आज आपण गुरुचरित्र कथा निरूपणाला सुरुवात करतोय. काही गोष्टींची नोंद आपल्याला डोक्यात ठेवायची आहे अशा की आपल्याला सगळ्यांनाच, ग्रुपवरील सगळ्यांनाच कदाचित श्रवणाची, काही शब्दांची, काही शब्दरचनांची रोजच्या व्यवहारात सवय असते असं नाही. त्यामुळे आपण इथे हा जो सगळा कथाभाग ऐकणार आहोत तो कोणाच्या तरी रचनेतले ते शब्द असणार आहेत. त्यामुळे आपल्याला लक्षपूर्वक ऐकायचं आहे. कोणाची रचना आहे, काय आहे ह्याच्यावर मी येतेच आहे पुढे. पण ते शब्द कोणाच्या तरी का म्हटलं तर ते शब्द आपल्या रचनेतले असे नाही आहेत किंवा नसतील. काही आहेत, काही नाही आहेत. तेव्हा सुरुवातीचे 2-3 दिवस तुम्हाला सगळ्यांना असं वाटेल कदाचित की थोडी लिंक लागत नाही आहे, हां, थोडंसं जास्त लक्ष द्यावं लागतंय. तर मुळातच श्रवण भक्तीचा अर्थ लक्ष देऊन ध्यानपूर्वक ऐकणे आणि त्या ऐकण्यावर आपल्याकडून मनन चिंतन घडून त्याचा आपल्या पुढच्या प्रगतीसाठी, विकासासाठी खूप फायदा होतो. दुसरी नोंद अशी घ्यायची आहे की मी परमपूज्य दत्त महाराज कवीश्वर यांचं निरूपण वाचत असल्यामुळे त्यांची जी प्रवचनं आहेत ह्याच्यात ती तशीच्या तशी रेकॉर्डेड ह्याच्यात लिखाणात मांडलेली आहेत, लेखणीत तशीच्या तशी मांडलेली आहेत. त्यामुळे काही शब्द, काही फुल स्टॉप, काही वाक्य ह्याची कधी कधी लिंक किंवा मध्येच तोडल्यासारखं झालंय वाक्य, असंही होतंय. तिसरी महत्वाची नोंद, माझा आवाज कधी कधी एक मला यासाठी बैठक घेऊन म्हणजे बैठक मांडून 30 मिनिटं बसावं लागतं. सो माझ्यासमोर असलेला ग्रंथ, त्याची पानं, त्याच्यावरचं सगळं गद्य ते बघून वाचायचं. काही त्याच्यात संस्कृत श्लोक आहेत, कधी कधी माझे उच्चार मागे पुढे होतात, कधी कधी माझ्याकडनं एखादा शब्द मागे पुढे होतो आणि कधी कधी तो माझा माईक आहे तो हलतो, मागे पुढे होतो. त्याच्यामुळे येणारा आवाज कधी कधी स्लो, फास्ट, काही वाक्यरचना असं असू शकतं. तर कृपया सगळ्यांनी शक्यतो कॉर्ड लावून ऐका जमल्यास, आणि खूप शांतता असेल तर स्पीकरवर लावून सुद्धा तुम्हाला ऐकायला येईल. आणि चौथी महत्त्वाची नोंद ती अशी की ही प्रवचनं म्हणजे हे जे निरूपण आहे गुरुचरित्राचं, समश्लोकी गुरुचरित्र, ही प्रवचनं महाराजांच्या शब्दातली असल्यामुळे इथे काही वाक्य ही त्यांच्या तोंडची आहेत तशीच्या तशी, ती मी माझ्या मनाने वाचत नाहीये. ती इथे जशीच्या जशी त्या काळानुसार दिली आहेत, उदाहरणं दाखले दिलेत, ती तशीच्या तशी महाराजांच्या तोंडून आलेली वाक्य आहेत. तेव्हा इथे कुठलीही गोष्ट मी रचून किंवा माझ्या मनाने सांगत नाहीये, याची कृपया नोंद घ्यावी आणि चूक भूल द्यावी घ्यावी. माझ्याकडनं काही चुकलं, काही राहिलं तर मला मनापासून क्षमा करावी अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि आजच्या कथाभागाला सुरुवात करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. समश्लोकी गुरुचरित्र, आत्तापर्यंत आपण गुरुचरित्र हे ऐकलंय, पण समश्लोकी हा काय बरं प्रकार आहे? तर समश्लोकी गुरुचरित्र हा मूळ ग्रंथ संस्कृतमध्ये परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांनी लिहिलेला आहे. आणि त्याच्यात मूळ जो गुरुचरित्र ग्रंथ आहे मराठी, त्याच्या प्रत्येक ओवीला एक संस्कृत श्लोक असं स्वामी महाराजांनी हे लिहिलेलं समश्लोकी गुरुचरित्र आहे. आणि त्याचं अध्ययन करून ब्रह्मर्षी परमपूज्य दत्त महाराज कवीश्वरांनी हे निरूपण आपल्यासमोर आणलेलं आहे. ब्रह्मर्षी परमपूज्य दत्त महाराज कवीश्वर यांची थोडक्यात ओळख म्हणजे एक संत विभूती होते, ते निस्सीम दत्तभक्त होते आणि परमपूज्य गुळवणी महाराज यांच्याकडून त्यांना शक्तिपात दीक्षा झालेली होती आणि पुढे त्यांना इतरांना शक्तिपात दीक्षा देण्याचे अधिकारही प्राप्त झाले होते. आणि त्यांचा जो सगळा इतिहास आहे ब्रह्मर्षी परमपूज्य दत्त महाराज कवीश्वरांचा, तो तुम्हाला छोट्या स्वरूपात एक पानभर गुगलवर वाचायला मिळेल. तेव्हा आपण आता मूळ कथेला सुरुवात करूया. तर असा हा समश्लोकी ग्रंथ, हा गुरुचरित्र हा ग्रंथ म्हणजे भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराज जे गाणगापूर क्षेत्रामध्ये जाऊन राहिले शेवटी आणि तिथं पुष्कळ लीला त्यांनी केलेल्या आहेत, हां, त्यांच्यावरती हा ग्रंथ आहे. आणि त्यांचेच जे एक शिष्य आहेत ज्यांनी दैवी संपत्ती मिळवलेली आहे, त्यांचं नाव सायमदेव आणि त्यांचं आडनाव साखरे, सायमदेव साखरे. तर ते सायमदेव फार मोठे अधिकारी शिष्य होते, संसारी होते, पण परमार्थामध्येही त्यांचा अधिकार मोठा होता.
गुरुभक्ती कशी करावी याचं ज्ञान त्यांना होतं. त्या सायमदेवांच्या वंशामध्ये उत्पन्न झालेले हे आहेत गंगाधरात्मज, म्हणजे सरस्वती गंगाधर यांचं नाव. म्हणजे ते कसं आहे क्रम, सायमदेव, हां, ते डायरेक्ट सायमदेव साखरे हे नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे शिष्य. सायमदेव, नागनाथ, देवराव, त्याच्यानंतर गंगाधर आणि त्याच्यानंतर हे सरस्वती, म्हणजे अशी एकंदर परंपरा आहे. तेव्हा महाराजांचे मोठे भक्त सायमदेव यांच्या वंशामध्ये उत्पन्न झालेले हे सरस्वती गंगाधर, ज्यांच्याकडनं आपल्याला गुरुचरित्र मिळालं ते सरस्वती गंगाधर, त्यांचंच नामधारक हे त्यांनी नाव घेतलं. स्वतःला त्यांनी नामधारक हे नाव घेतलं. नामधारक हे टोपण नाव आहे सरस्वती गंगाधर. त्यांना भगवंतांनी आज्ञा दिल्यामुळे हा गुरुचरित्र ग्रंथ तयार झालेला आहे. लक्ष द्या हं. आता गाणगापूरच्या त्या भागात राहणारे हे म्हणजे तो आहे कर्नाटक प्रांत. कर्नाटक प्रांतात राहणारे हे महाराजांच्या आज्ञेने मराठी भाषेमध्ये यांनी हा ग्रंथ तयार केलाय, मूळ गुरुचरित्र. समश्लोकी नाही, आपण मूळ गुरुचरित्राबद्दल घेतोय माहिती. तर भाषा कर्नाटकी, पण ग्रंथ तयार झालाय मराठी भाषेमध्ये. ही आता ईश्वराची कृपा आहे, सद्गुरूंची कृपा आहे आणि सर्वही मराठी लोकांचं भाग्य आहे म्हणून तयार झाला. नाहीतर त्यांनी कर्नाटकमध्ये केला असता तर आपल्याला कुठे समजणार आहे? कशाला आपण वाचायला गेलो असतो, कशाला विचार करू लागलो? संस्कृत भाषेमध्ये जरी महाराजांच्या सारख्यानी ग्रंथ केले तरी तिकडे आपलं लक्ष कशाला गेलं असतं? म्हणून हा मूळ ग्रंथ जो आहे तो त्या सरस्वती गंगाधरांनी, म्हणजे मूळ गुरुचरित्र सरस्वती गंगाधरांनी सायमदेवाच्या वंशात असलेल्या, म्हणजे सद्गुरूंचीच कृपा ज्या कुळावरती आहे, वंशावरती आहे, त्या वंशातून उत्पन्न झालेला हा मोठा गुरुभक्त होता, त्यांनी हा ग्रंथ निर्माण केलेला आहे, सरस्वती गंगाधर. आणि मग त्याचं संस्कृत रूपांतर वगैरे वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांनी करून पुष्कळ त्याचा गुरुचरित्राचा प्रसार वगैरे करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. <clears throat> तर हा जो आहे सरस्वती गंगाधर संसारामध्ये अत्यंत त्रासलेला आहे. त्याची हकीकत त्यांनी लिहिलेली आहे. नामधारक नाम घेऊन त्यांनी आरंभ केलेला आहे गुरुचरित्राचा. ठीक आहे. आता तो जो आहे हा नामधारक म्हणजे सरस्वती गंगाधर, हा संसारात अत्यंत त्रस्त झाल्यामुळे त्याचं लक्ष इकडे गेलं. इकडे म्हणजे देवाकडे. देवाला आपण शरण जावं, गाणगापूर क्षेत्रामध्ये जावं, त्यांची कृपा संपादन करावी, त्यांचं दर्शन आपल्याला व्हावं, अशी मनामध्ये अगदी तळमळ लागून राहिलेली आहे. आणि तो नामधारक जो आहे तो गाणगापूरला जाण्याकरता निघालेला आहे. तळमळ लागलेली आहे. ती कशी तळमळ पाहिजे?
ही त्याची स्तुती आपण पाहिली तर त्या स्तुतीचा विचार केला म्हणजे आपल्याला कळेल. द्विसहस्री गुरुचरित्रातला श्लोक आहे, सर्वज्ञम माम न जानिषे विश्वसाक्षीन्न चेक्षसे विलापो न श्रुतो विष्णू मम श्रुत्वाप्युपेक्षसे. म्हणजे त्यांनी स्तुती करायला आरंभ केलेला असताना तो सांगतोय की ईश्वराची प्रार्थना तो करतोय नामधारक शिष्य की देवा मला काही कळलं नाही, तुला काय त्रास झाला, तू कुठे राहतोस, काय मला काय कळत नाही, असं तुम्हाला म्हणता येणार नाही. असं देवाला म्हणता येणार नाही, मला काय कळलं नाही रे तुला काय त्रास झाला, तू कुठे राहतोस वगैरे, हे काय मला काय कळत नाही वगैरे, असं देवा तुला नाही म्हणता येणार. ईश्वर कसा आहे? ईश्वर सर्वज्ञ आहे. ही एक जाणीव अंतःकरणामध्ये पाहिजे. उपासना करणारा जो आहे त्याला खात्री पाहिजे की ईश्वराला सर्व समजलेलं आहे. आता उशीर का लागला याचं कारण निराळं आहे, पण ईश्वराला माझा त्रास कळलेला नाही असं समजून घेऊ नये. कोण कळवणार, कुठे ईश्वर राहतो काही माहिती आहे आपल्याला? म्हणून त्या नामधारकाने पहिली प्रार्थना अशी केलेली आहे की सर्वज्ञम माम न जानिषे, आपण सर्वज्ञ आहात आणि माझी ओळख नाही तुम्हाला. हे तो नामधारक ईश्वराला म्हणतोय. तो त्रस्त झालाय संसारात. मी कोण आहे, कोण जीव आहे, कुठून मी आलो, काय माझी कर्म आहेत, काय दुःख आहेत, हे तुम्हाला कळलं नाही असं तुम्ही सांगू शकत नाहीत. म्हणजे ईश्वराच्या सर्वज्ञत्वाबद्दल आणि ईश्वराच्या शक्तीबद्दल पूर्ण खात्री मनामध्ये बाळगून तो प्रार्थना करतोय. आणि तुम्ही जर अशा रीतीने माझ्याकडे लक्ष दिलं नाही, शक्ती आहे पूर्ण, ज्ञानही पूर्ण आहे, काय झालेलं आहे, कोणतं दुःख कशामुळे आलेलं आहे, कसं दूर करायचं, सगळं ज्ञान आहे ना तुम्हाला. दुःख कशाने झालं हेही ज्ञान आहे, दुःख जातील कशी हेही ज्ञान आहे, आणि केव्हा जातील, केव्हा, आत्ताच्या आत्ता तुमचा संकल्प झाला तर आत्ताही जाऊ शकतो, आत्ताही दुःख जाऊ शकतं, अशी शक्तीही आहे. हे सगळंही तुमच्याजवळ असताना मी असा दुःखी का, असा प्रश्न त्यांनी केला. काय तू काय दिलंस आम्हाला, हे तरी शोभतंय का म्हणाले तुम्हाला. काही द्यावं लागतं का या तुमच्या दरबारात? नामधारक म्हणतोय, जे व्यवहारात द्यावं लागतं त्याशिवाय कामं होत नाहीत, दिलं तरी सुद्धा होत नाहीत. पण असं समजू आपण, तर व्यवहार निराळा आहे म्हणाले. तुमच्या दरबारामध्ये द्यायला पाहिजे. ध्रुवाने काय दिलं तुम्हाला, सुदामाने काय दिलं तुम्हाला, बिभीषणाने काय दिलं, तो सगळा विचार करून आलेला आहे नामधारक, मोठा भक्त आहे, ईश्वर चरित्राचं चिंतन केलेला भक्त आहे तो. शरण जाणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. तर सगळ्या एकंदर चिंतनाचा उपयोग ईश्वराच्या स्तुतीमध्ये, प्रार्थनेमध्ये केला गेला पाहिजे. तळमळ तशी लागली पाहिजे, म्हणजे ईश्वराचा अनुग्रह आपोआप होतो. सगळेच विचार त्यांनी आपल्या अंतःकरणात जे जे विचार उत्पन्न झाले ते सगळे त्या स्तुतीच्या वेळेला मांडलेले आहेत.
शेवटी तो म्हणाला, महाराज, एखादा मनुष्य राजाची सेवा त्याने केलेली आहे समजा आणि त्याचा तो नम्र भक्त सेवक झाला तर त्याच्या मुलाबाळाकडे राजशासनाचं लक्ष असतं. त्या मुलाला नोकरी बिकरी काहीतरी मिळते, काही पेन्शन मिळतं, काहीतरी सहाय्य मिळतं म्हणाले. त्या दृष्टीने तरी तुम्ही विचार करायला नको का? ज्या भक्तांच्या म्हणजे सायमदेव साखरे वंशज, ज्या भक्तांच्या वंशामध्ये मी जन्माला आलेलो आहे त्या भक्तांनी आपली सेवा केलेली आहे, त्याकरता तरी तुम्ही माझ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. असे सगळेही त्याने विचार मांडले, अशी प्रार्थना केली आणि लक्ष द्या बघा, अत्यंत असह्य झालं. गुरुदर्शन होत नाही म्हणून मूर्छित म्हणजे बेशुद्ध पडलेला आहे तो. इतकी तळमळ. आणि मग त्याला स्वप्नामध्ये दत्त महाराजांचं दर्शन झालेलं आहे. नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्या नामधारकाला, सरस्वती गंगाधरांना स्वप्नामध्ये दर्शन दिलं. नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे कोण आहेत? तर हे श्री दत्तात्रेयांचा द्वितीय अवतार आहेत. यांच्या पादुका, दत्तरूपात ज्या पादुका पूजल्या जातात त्या यांच्या पादुका नृसिंहवाडी, गाणगापूर आणि कारंजा या ठिकाणी, या तिन्ही ठिकाणी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं मंदिर आहे. आपण ज्या दत्तपादुका म्हणतो किंवा या तीन ठिकाणी काय आहे असं आपण म्हणतो, तर दत्तांचा दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची ही मंदिरांची ठिकाणं आहेत. कारंजा, नृसिंहवाडी, औदुंबर आणि गाणगापूर. तर अशा नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी म्हणजे साक्षात दत्ताने त्या नामधारकाला दर्शन दिलं स्वप्नामध्ये. उठला नामधारक, सावध झालाय आणि तो तसाच गाणगापूरला जायला निघाला होता. चाललाय. स्वप्नामध्ये ही मूर्ती कोणती दिसली, कुठे आहे, असं जाता जाता निघालेले असताना काय झालं लक्ष द्या, तशीच मूर्ती पुढे त्याला भेटली. एक महापुरुष त्याला भेटलेले आहेत. पाया पडला. महाराज, माझं भाग्य फार चांगलं आहे, आपलं दर्शन झालं, आपली भेट झाली. कुठून आलात आपण, काय कुठे राहता, असं नामधारकाने सहज त्यांना विचारलं. त्यावेळी त्यांनी आपलं नाव सिद्ध म्हणजे सिद्धमुनी, सिद्ध म्हणून सांगितलं. बघा हां, विशेष नाव काही नाही, सिद्ध एवढंच नाव सांगितलं. मी म्हणाले सिद्ध आहे. महाराजांचा एक भक्त आहे आणि त्यांनी आपला परिचय करून देत असताना तो परिचय असा करून दिलेला आहे. सद्गुरूंचं जे चरित्र आहे त्या चरित्राचं महत्व फार आहे बरं. आणि हे जे चरित्रात्मक महत्व आहे ते सिद्धमुनी नामधारकाला सांगत आहे. आणि सिद्धमुनी नामधारकाला म्हणाले, बाबा मी माझा परिचय करून देतो. गुरोश्चरित्रामृत शांत तर्शहा सिद्धा. म्हणजे काय? सिद्ध माझं नाव आहे, पण मी कसा आहे? मला कोणतीच इच्छा नाही, वासना नाही म्हणाले. हा केवढा मोठा अधिकार आहे. आज जगामध्ये कोणी असं सांगू शकेल मला काही वासना नाही? कोणीच नाही, शक्यच नाही, असा भेटणंच शक्य नाही. काहीही वासना ज्याच्याजवळ नाहीत तो अगदी पूर्ण तृप्त असला पाहिजे, नेहमी निश्चिंत असला पाहिजे. वासना नसलेला माणूस कसा असतो? निश्चिंत. आम्ही निश्चिंत कधीही असू शकत नाही. जास्त जास्त समृद्धी आमच्या संसारामध्ये होत चालली की जास्त जास्त चिंता उत्पन्न होत आहेत, त्यामुळेच दुःख आहे. मानसिक आधी म्हणजे मानसिक व्यथा आहेत, त्या उत्पन्न झाल्या की दुःख आहेत. तर सिद्धमुनी सांगतात नामधारकाला, माझ्या मनामध्ये कोणतीही इच्छा नाही, वासना कोणतीही नाही. कशाने? गुरोश्चरित्रामृत शांत तर्शहा. सद्गुरूंचं जे चरित्र आहे, गुरुचरित्र हे अमृत आहे, हे मला मिळालेलं आहे आणि त्याचं निरंतर अखंड चिंतन मी करतोय, त्यामुळे माझं इकडे लक्षच नाही. म्हणजे ते सिद्धमुनी मनाच्याही पलीकडे गेलेले आहेत. चिंतामुक्त होणं म्हणजे मनाच्याही पलीकडे जाणं आहे. स्थूल शरीराच्या तर पलीकडे तर ते गेलेच आहेत. म्हणजे स्थूल शरीर म्हणजे आपलं जे जसं मानवी शरीर आहे तसं त्याच्या पलीकडे ते गेलेच आहेत. तहान नाही, भूक नाही, म्हणजे स्थूल शरीराचा संबंध सुटलेला आहे. शरीर आहे पण त्यांना हे काहीच जाणवत नाही, तहान भूक. म्हणजे या ठिकाणी इथे स्थूल देहामध्ये येऊन सुद्धा स्थूल देहाचा संबंध सोडता येतो. त्याच्याकरता इतकी योग्यता मिळवली पाहिजे. असे महात्मे आहेत. आणि या महात्म्यांच्या करता देवानी यायचं नाही तर कुणाकरता यायचं? हा एक सांगितला विषय की काही मला इच्छा नाही म्हणाले सिद्धमुनी. दुसरी गोष्ट आहे, ते म्हणाले परमेश्वराचं मला दर्शन झालेलं आहे, तो एक आनंद आहे, पूर्ण आनंद आहे, हे गुरुचरित्राचं फल आहे म्हणाले. गुरुचरित्र रूपी अमृत ज्यांना प्राशन करायला मिळालं, त्या बुद्धीनं ज्यांनी ऐकलं आणि चिंतन केलेलं आहे त्यांच्या सगळ्या इच्छा शांत होतात. त्यानंतर परमेश्वराचा साक्षात्कार होतो. साक्षात्कार म्हणजे काय? नुसताच परमेश्वर चमत्कारासारखा पुढे उभा राहतो असं नाही. हृदयात साक्षात्कार होणं म्हणजे शांतता मिळणं आणि पूर्ण आनंद मला प्राप्त झालेला आहे असं सिद्धमुनी म्हणाले. हे दुसरं त्यांनी सांगितलं. नामधारक विचारतायत, राहता कुठे महाराज आपण? राहता कुठे?
सिद्धमुनी म्हणाले, हे विश्वाची माझे घर. म्हणाले, भूपृष्ठचारी. भूमी एवढी मोठी आहे ना म्हणाले, राहायला जागा कितीतरी केवढी भूमी आहे ना, त्या भूमीवरती मी फिरत असतो. म्हणाले, सगळंच माझं आहे. आणि खाण्यापिण्याची व्यवस्था? नामधारक विचारतायत, खाता पिता काय मग तुम्ही? विधिलब्ध तोषहा. त्या विधी म्हणजे प्रारब्धावरती सगळं सोपवून दिलेलं आहे. प्रारब्धाने मिळालं अन्न, शिळं मिळालं, शिळं चालेल, चांगलं मिळालं, चांगलं चालेल, मानाने मिळालं तेही चालेल, अपमानाने कोणीतरी शिव्या देऊन कोणी आमच्या झोळीमध्ये भाकरी टाकली तर तेही चालेल. सर्व विधिलब्ध तोषहा, जे काही विधीने विधात्याने टाकायचं ठरवले, द्यायचं ठरवले, त्या विधीने या देहाच्या प्रारब्धाने देहाला ज्या वेळेला जे मिळेल त्याच्यामध्ये आनंद मानायचा. ही एक आज्ञा आहे. हा एक मोठा गुण मिळालेला आहे. संतोष आहे, समाधान आहे. आणि शेवटचं त्यांनी सांगितलं, सद्गुरू महाराज दत्तात्रेय नृसिंह सरस्वती स्वामी महाराज ते माझ्याजवळ नेहमी असतात. केवढी आहे ही भूमिका! हे केवळ गुरुचरित्राचं चिंतन करण्यामुळे मला प्राप्त झालेलं आहे. हे गुरुचरित्राचं महत्व आपला परिचय करून देत असताना सिद्धांनी नामधारकांना सांगितलं. नामधारक म्हणतायत, त्यांचा मी शिष्य आहे, मग महाराज आम्ही त्यांची सेवा करतो की म्हणाला, पण आमच्याकडे त्यांचं काही लक्ष दिसत नाही म्हणे, कारण कष्ट आमचे गेले नाहीत, सारखी दुःख, सारखी चिंता, सारखा त्रास मला होतोय संसारातला. अशी तक्रार त्या नामधारकाने केल्याबरोबर त्याला सिद्ध म्हणाले, असं होणार नाही. भगवंताच्या चरित्राचं तू चिंतन केलंयस का? देवाचं चरित्र कसं आहे, काय काय त्यांच्या लीला आहेत, काय त्यांची शक्ती आहे, याचा पूर्ण विचार तू केला नाहीस आणि मनामध्ये संशय घेऊन बसलायस म्हणे तू. संशय आहे आणि अश्रद्धा आहे दुसरी, नाही तर तू असं म्हणणारच नाहीस. ईश्वराच्या शक्तीबद्दल श्रद्धा नाही, तुला विश्वास नाहीये, म्हणून असं तू बोलतोयस. हे मोठे दोष आहेत. तर पूर्ण ज्ञान नाही तुला, अज्ञ हा एक मोठा दोष आहे. जे काही महान गुरुभक्त असतील त्यांच्याकडून ईश्वराचं महात्म्य समजून घेतलं पाहिजे, किंवा आपल्याला जर तसं ज्ञान असेल तर वाचून सुद्धा पुष्कळ ग्रंथ करून ठेवलेत व्यास महर्षींनी, वाल्मिकी मुनींनी, महाभारत आहे, रामायण आहे, पुष्कळ कितीतरी पुराणं आहेत. स्वतःचं सामर्थ्य असेल, विचारशक्ती असेल तर आपण वाचूनही ईश्वर स्वरूपाचं, त्याच्या शक्तीचं ज्ञान होऊ शकतं. बरं, हे ज्ञानही नाही, पण जे काही ज्ञानी महात्मे आहेत त्यांच्या बोलण्यावर तरी विश्वास पाहिजे की ईश्वराची शक्ती फार मोठी आहे बाबा. त्याकरता तरी तो विश्वास ठेवणं, पण तो विश्वास बसत नाहीये आणि त्यामुळे संशय मनामध्ये, हे खरं का ते खरं, काय कशावरून खरं. कथा पुष्कळ आपण ऐकतो म्हणाले, पण मला स्वतःला अनुभव न मिळवून खरं कशावरून मानायचं, असे अनेक प्रकारचे संशय मनामध्ये उत्पन्न होतात. त्यामुळे तुझा अशा प्रकारचा परिणाम आहे म्हणाले. तू त्यांच्यावर विश्वास ठेवत नाहीयेस. सद्गुरूंचं महात्म्य असं आहे. कसं आहे, शिवे रुष्टे गुरुस्त्राता गुरव रुष्टे न कश्चन.
हा सिद्धांत आहे म्हणाले बाबा. ईश्वराचा जरी प्रकोप झाला तरी सद्गुरू हे त्याचं संरक्षण करू शकतात आणि सद्गुरूंचा कोप झाल्यानंतर मात्र ईश्वरही काही करू शकत नाही. तुम्ही त्या गुरूंकडेच जायला पाहिजे, असं फार महात्म्य. आणि मग त्यांनी सिद्धमुनींना नम्रपणे विनंती केली, आपण जर मला उपदेश केला तर माझ्या मनातले हे सगळे दोष दूर होतील, तेव्हा तुम्ही मला हे समजावून सांगा. आणि अशी प्रार्थना केल्यानंतर मग आता सिद्धमुनी नामधारकांना पुढची सगळी कथा सांगायला लागली आहेत. आणि अशा प्रकारे गुरुचरित्रातल्या कथांची सुरुवात होते. मुख्य गुरुचरित्रात अजून दत्तावतार यायला थोड्या पुढे आहेत कथा, पण अशा प्रकारे सिद्धमुनी नामधारकाला एक एक कथा सांगायला सुरुवात करतात. त्या कथा आपल्यापर्यंत पोहोचल्या नामधारकांमुळे, सरस्वती गंगाधरांमुळे. तेच सगळं आहे गुरुचरित्र. तर आपण आता पुढच्या भागात भेटूया. आणि एक सूचना द्यायची आहे, ती अशी की एकतर ऑडिओ पूर्ण ऐका, म्हणजे शेवटपर्यंत ऐका, संपेपर्यंत नीट. कधी कधी असं होतंय की मी काही वाचण्याच्या आणि मी वाचताना मी त्याच्यात असते, त्या वाचण्याच्या ओघात किंवा बोलण्याच्या ह्याच्यात कधीतरी एखादा पॉज होतो, कधी थोडंसं फास्ट होतं. तर जरा नीट बघून व्यवस्थित पूर्ण शेवटपर्यंत ऑडिओ ऐका. आणि सगळ्यांना ही पद्धत माहिती आहे, जे जुने श्रोते आहेत त्यांना, की आपला त्या दिवसाचा ऑडिओ वाचून, सॉरी, त्या दिवसाचा ऑडिओ ऐकून झाला की त्या ऑडिओवर आपण एक नमस्काराचं चिन्ह टाकतो. काहींना ते चिन्ह टाकता येत नाहीये किंवा येत नसतं, त्यांनी जरा आपल्या घरातल्या कोणाला तरी किंवा कोणाला तरी तरुण मुला-मुलीला विचारून घ्या तो नमस्कार कसा टाकायचा आहे. याचं कारण असं की हा जो नमस्कार टाकणार आहात तुम्ही ऑडिओ ऐकून झाल्यावर, त्याच्यात मला रिपोर्टिंगचा काहीही संबंध नाहीये. जुन्या श्रोत्यांना माहिती आहे की हा जो नमस्कार असतो तो त्या त्या दिवसाच्या ऑडिओला, म्हणजे त्या त्या दिवसाच्या कथानकाला आणि साक्षात श्री दत्त महाराजांना तो नमस्कार असतो. इथे तुम्ही आणि मी कोणीही नाही. त्यामुळे हा जो नियम आहे हा माझ्यासाठी नाही फॉलो करायचा आहे, हा त्या गुरुतत्वाला नमस्कार असणार आहे. म्हणून रोजचा ऑडिओ ऐकून झाला की नमस्कार टाकायचा आहे. तुमचा ऑडिओ एखाद दोन दिवस मिस झाला तरी तुम्ही नंतर ऐकू शकता. ऑडिओ काही डिलीट वगैरे करणार नाही आहे. तुम्ही चुकून भरपूर गडबडीत काही झालं तर नंतर ऐकू शकता. फक्त शक्यतो मिस करू नका, कारण तुमची लिंक जाईल. ठीक आहे, तर उद्याच्या भागात भेटूया. कुठलाही ऑडिओ अधनंच मधनंच ऐकायला सुरुवात करू नका, कारण ते सगळे लिंक्ड अप आहेत ऑडिओ. त्याच्यामुळे पुढील कथाभाग उद्या ऐकूया. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.